की शेतीत उत्पन्न वाढायचं असेल तर जमीन भुसभुशीत करावी लागते. आणि नांगर नावाचा शब्दच माहिती नव्हता. नांगरायचं असतं ही कल्पनाच नाही. ती कल्पना आली होती, पण दगडाचा नांगर होता सुरुवातीला. तो जमिनीत कोंबायचा प्रयत्न स्त्रियांनी खूप केला, पण इतके मोठे दगड असायचे, तिची ताकद पुरायची नाही. कधी ती गरोदर अवस्थेत आहे, कधी बाल्यावस्थेत आहे, कधी अजून कोणत्या तरी आहे. नांगर जमिनीच्या पोटात घुसवण्यात यश बाईला आलं नाही, ते पुरुषाला आलं. ज्या दिवशी त्यांनी दगडाचा नांगर जमिनीत घुसवला त्या दिवशी तो जमिनीचा मालक झाला. त्याचं पीक वाढायला लागलं आणि त्यांनी बाईला घरात बसवलं, गुलाम केलं. जमिनीबरोबर बायकोलाही सातबाऱ्यात नोंदवलं. जमिनीबरोबर ती पण त्याच्या मालकीची झाली. ती मालकीची आहे हे सांगण्यासाठी तिच्याकडे अलंकार आले, तिची भाषा बदलली, तिची वेशभूषा बदलली आणि हे सगळे गुलामीचे लक्षणे येऊन आपण आजपर्यंत जगतो. कुणाला सांगता येणार नाही मंगळसूत्राचा जन्म कधी आणि कसा झालेला आहे. कुणालाच, नोबडी can tell. ते सांगतील ते सौभाग्याचा अलंकार असतो. मग ते बाईलाच का, बुवाला का नाही बरं? चला, तो नवरा दाढ्या वाढवून फिरतो, त्याला काय अलंकार नाही, करजोडा नाही, पट्टा नाही, ते फिरतं मोकाट गुरासारखं. आणि हेनं सगळं अंगावर जिथे दिसेल तिथे बांधलेलं आहे तिचं. ही जी मानसिक, भौतिक, पारंपरिक, सांस्कृतिक गुलामी होती, ती सगळी गुलामी तोडण्याचं, तिला गती देण्याचं काम फुले दाम्पत्याने केलेलं आहे. आणि ते चोरून मारून नाही केलं. महात्मा फुल्यांना तात्या पण म्हणायचे. त्यांच्या सगळ्या ग्रंथात प्रश्नोत्तर आहे, संवाद आहे, कादंबऱ्यासारखं नाही आहे. कुणीतरी एक प्रश्न विचारतो आणि तात्या उत्तर देतो. तात्यांना असाच प्रश्न विचारला, तात्या, स्त्री आणि पुरुष ह्याच्यामध्ये श्रेष्ठ कोण असतं? काय अवघड प्रश्न आहे. आणि पुरुषाने पुरुषाला विचारलाय आणि महात्मा फुल्यांनी अतिशय आनंदाने उत्तर दिलं, तुमच्या मनात शंका का आहे की कुठेही स्त्री श्रेष्ठ असणार आहे? पहिल्यांदा तुम्हाला त्यांनी श्रेष्ठ करून ठेवलंय. का श्रेष्ठ आहे? तर ती निर्माण करते आहे म्हणून श्रेष्ठ आहे. ती निर्माण करते आहे आणि संगोपन करते आहे म्हणून श्रेष्ठ आहे. ती पहिली शिक्षक आहे, ती कर्तबगार आहे आणि तिच्याशिवाय या जगामध्ये काहीच घडत नाही. बाई मायनस करून जगात काय प्लस तयारच करता येत नाही, असे उत्तर त्यांनी दिलेले आहे. ते किती धाडशी आहे.
जेव्हा ह्यांना मुलं होण्याची शक्यताच खलास होते तेव्हा फुल्यांच्या घरातून दबाव, दुसरी बायको कर. सावित्रीबाईंच्या घरातून बाहेरमधून दबाव, अगं तुझ्या वंशाला काहीतरी लागेल, नवऱ्याला लग्न करायला सांग. आणि त्या दबावाला बळी पडून सावित्रीबाई थेट महात्मा फुल्यांशी बोलायला उभ्या राहतात. शेठजी लय झालं, आता तुम्ही लग्न करा आणि माझ्यासाठी एक छान सवत आणा. त्याला काय धाडस लागतं माहितीये? आपल्या घरात काय बोंब चुकून मोलकरणी गुड मॉर्निंग म्हणाली नवऱ्याला तर त्या दिवशी तिसरं महायुद्ध चालू झालं असं समजायचं. तिसरं महायुद्ध. खान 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 खान. घागरीची कंबर मोडते, कपड्याचे थोबाड फुटतात, कपाचं नाक तुटतं. का मोलकरीण गुड मॉर्निंग सर म्हणाले, एअर होस्टेस सारखे. ते किती कलाचं कारण ठरलं. महात्मा फुले म्हणाले, आपल्याला मूल न होण्यामध्ये तुझाच दोष असेल कशावरून? माझा पण असू शकतो ना. 18व्या शतकाच्या शेवटी शेवटी एक पुरुष म्हणतो, काय ताकद असायला पाहिजे. नाही नाही शेठजी, पण तुम्ही एक माझ्यासाठी सवतच घेऊन या. आणि फुले म्हणाले, आपण जर उलटे केलं तर? सवत मागू नको, सवता माग. ह्या गोष्टी आपल्याला आज 2026 मध्ये विनोदासारख्या वाटतात, पण प्रत्येक गोष्टीमागे एक बदलाचं, एक समाज क्रांतीचं तत्वज्ञान भरलेलं आहे. काय ताकद असते. तर ही सगळी परंपरा तिचं स्मरण करण्याचा, तिचं साहित्य करण्याचा, तिची कला करण्याचा, तिच्यावर बोलण्याचा आजचा हा दिवस आहे. खरं म्हणजे रोजच असा दिवस असायला पाहिजे. पण आता शाळेत कुठे फुले आणि सावित्रीबाई भेटतच नाही, तुम्ही तर काय करणार? आता कोण भेटतं? आंबा खाल्ल्यावर पोरगा होतो. नवीन थिअरी. आणि मग मला नेहमी आश्चर्य वाटतं, कोकणातल्या बायका रोज 25 आंबे खातात, मग सगळ्यांनाच पोरं झाले असतील, मग तिथून पोरी कुठून आल्या एवढ्या? महात्मा फुल्यांचा विचार म्हणजे माणसाला गुलाम बनवणाऱ्या व्यवस्थेचं क्षकिरण घेण्याचा विचार. महात्मा फुले आणि सावित्रीबाईंचा विचार म्हणजे माणसाला गुलाममुक्त करण्याचा, त्यातही स्त्रीला गुलाममुक्त करण्याचा विचार, आणि सगळ्या प्रकारच्या गुलामीतून मुक्त करायचा आहे. म्हणजे जसं मनोहर सांगत होता एकाच वेळी काय शिकायचं असतं, शिकल्यामुळे प्राण्याचा मनुष्य. अरे अजून काय सांगायला पाहिजे?
कारण आपण मनुष्य नाही आहोत, ह्युमन बिईंग आहोत. अजून आपण मनुष्य प्राणी आहोत. इथे मनुष्य कोणीच नाही आहे सभागृहात आणि सभागृहाबाहेर. मनुष्य होण्याकडे निघालेला समाज आहे, ह्युमन बिईंग आहे, not humans. मला कधीतरी प्रश्न पडतो, मनुष्य प्राणी असलेला हा घटक इतकी क्रांती करतो प्राणी अवस्थेत असताना, चंद्रावर जातो, मंगळावर हनीमूनची स्वप्न बघतो, समुद्राच्या तळाला जातो, हा घरात बसल्या बसल्या महायुद्ध घडवतो. हा खरोखर माणूस झाला उद्या तो काय करेल, त्याला वाटच लागेल. So from animal to human, आपल्याला एका पुलावरून जायचं आहे आणि सावित्रीबाई त्या पुलाचं नाव सांगतात शिक्षण. जोपर्यंत तुम्ही हा पूल तयार करत नाही तोपर्यंत तुम्ही अंतर कापणारच नाहीये. भरपूर त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. कृतिशील होत्या की मनोहर म्हणाला की प्लेगातल्या रोग्यांची सेवा करता करता माय लेकरं होते यशवंत आणि सावित्रीबाई, त्या वारले. अजून एक गोष्ट की या देशातली पहिली महिला शेतकरी नेता कोण, तर सावित्रीबाई. पहिले फुले होते पुरुषांच्या मध्ये, फुल्यांच्या नंतर त्यांची सगळी शेतकऱ्यांची आंदोलनं सावित्रीबाईंनी चालवलेली आहेत. नारायणगावजवळ सभा घेतलेल्या आहेत, पुण्याजवळ शेतकऱ्यांच्या सभा घेतलेल्या आहेत आणि शेतकऱ्याच्या दुःखाची कारण मीमांसा त्यांनी जी केलेली आहे ती जर आजच्या शेतकरी संघटनांनी लक्षात घेतली तर रोज रोज यांना भाव द्या म्हणून बोंबलायचं काही गरजच पडणार नाही. सगळी उत्तरे त्याच्यात आहे. पण आपण जातच नाही. इतिहासाच्या दरवाजावर राहून कॉलबेल वाजायला शिकतच नाही आपण. नको बाबा गोवा आहे, नको बाबा अंधार आहे, नको बाबा आत गेल्यानंतर बाहेर पडताच येत नाही. म्हणून बाबासाहेबांचं सूत्र लक्षात ठेवा, जो इतिहासाचा आकलन करून घेत नाही तो वर्तमान कधीच घडवू शकत नाही आणि जो वर्तमानाचं आकलन करून घेत नाही तो भविष्य कधीच घडवू शकत नाही. मनुष्य नावाचा प्राणी तिन्ही काळात एकाच वेळेला खेळत असतो. हे जर वास्तव असेल तर आपण एकाच काळात काय खेळतो? कल का भूल जाओ, कल का कल देखेंगे. लटकला हा वर्तमान. तुम्हाला इतिहासाची साथ कशी ऐकू येईल? तुम्हाला खुणवणारा भविष्य कसं दिसेल? म्हणून हे सगळं वाचत जायला पाहिजे.
मी खूप लहानपणी महात्मा फुलेंच्या नादाला लागलो, खूप लहानपणी. आणि मग मी स्वतःच देवमुक्त झालो, मी स्वतःच धर्ममुक्त झालो, मी स्वतःच गुलामीतून मुक्त झालो. कारण कायम बोटामध्ये फुल्यांचं आणि सावित्रीमाईंचं बोट धरून मी प्रवासाला निघालेलो आहे. माझा प्रवास सुंदर आहे, तुमचा पण सुंदर झाला पाहिजे. तुम्ही बोट सोडला, प्रवास कुरूप होईल. बोट पकडला, प्रवास सुरूप होईल. इतिहासाचं बोट धरून आपण पुढे निघालेलो आहोत. त्यांच्यावरचं साहित्य पण वाचायला पाहिजे, पण साहित्याविषयी सुद्धा आपले अनेक गोंधळ आहेत. ते भाषा शिकणाऱ्या पोरांचे पण गोंधळ आहेत, शिकवणाऱ्यांचे गोंधळ आहेत, लिहिणाऱ्यांचे गोंधळ आहेत. साहित्य काय असतं?